मी सुषमा राजेघोरपडे, सातारा जिल्हा महिला काँग्रेस जिल्हाध्यक्ष. आज या ठिकाणी आमच्या प्रदेशाध्यक्ष सन्माननीय संध्याताई सवालखे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या वतीनं सातारा जिल्ह्यामध्ये साखळी उपोषणाला आम्ही सुरुवात करतोय. डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळावा, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी आणि जे त्यांनी जिवंत असताना भोगलं ते मरणानंतर भोगू नये, यासाठी आम्ही या ठिकाणी साखळी उपोषण करत आहोत. तेवीस ऑक्टोबरला ही घटना घडली, त्यावेळी आम्ही सातारा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपस्थित होतो. त्यांच्या कुटुंबियांची अवस्था दयनीय होती. सातारा जिल्हा हा राजधानी आहे छत्रपती शिवाजी महाराजांची आणि या सातारा जिल्ह्याला कोणी वाली उरलंय का नाही हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. सासपडमधली घटना घडून अगदी एक महिना झाला नाही तोपर्यंत ही फलटणमध्ये अशा घटना घडतात आणि एम बी बी एस डॉक्टर ती जी मानसिक एवढे खच्चीकरण केलं गेलं, शारीरिक एवढं खच्चीकरण गेलं कर केलं गेलं की गेले एक दीड वर्ष झालं तिनं अनेक तक्रारी करून पोलीस प्रशासनानं किंवा वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याची कोणतीही दखल न घेतल्यामुळं आज या ठिकाणी तिनं ही आत्महत्या केलेली आहे. आमचं म- प्रामाणिक मत आहे, ही आत्महत्या नसून तिची हत्या आहे. व्यवस्थेनं केलेली ही तिची हत्या आहे आणि या हत्येचा आम्ही या ठिकाणी सातारा जिल्हा महिला काँग्रेस प्रदेश प्रदेश महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस यांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी त्यांचा जाहीर असा निषेध व्यक्त करतो आणि सातारा जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये महिला सुरक्षिततेचा प्रश्न प्रामुख्यानं जिल्हा प्रशासनानं आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांनी ऐरणीवर घ्यावा, अशा नराधमांना चौकात फाशी द्यावी, म्हणजे जेणेकरून आर्यासारखी एखादी चिमुकली या गोष्टींना बळी पडणार नाही आणि सुशिक्षित सुसंस्कृत जी डॉक्टर संपदा मुंडे आहे यासारख्या घटना या घडणार नाहीत. रुपाली चाकणकर ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्यांचा आम्ही या ठिकाणी प्रामुख्यानं राजीनामा मागतोय, कारण महिला आयोग हे महिलांचे प्रश्न मांडण्यासाठी असतं, ना की या बदमाश लोकांना क्लीन चिट देण्यासाठी असतं. डॉक्टर संपदा मुंडे ही मरण पावली आहे, पण तिच्या चारित्र्यावर संशय निर्माण करून या ठिकाणी पोलीस प्रशासनाशी हातमिळवणी करून रुपालीताई चाकणकर त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडा उडवण्याचं काम करतात. त्यामुळं महिला आयोगाचं नाही तर तर गुंडाराज समितीचे जे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी इथून पुढे महिला आयोगाचा राजीनामा द्यावा आणि महिला काँग्रेसच्या वतीनं आम्ही त्यांच्या राजीनाम्याची प्रमुख मागणी करतो.